नमस्कार, मी युवा शक्तीमधून रुबीना मुल्ला. आम्ही नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येत असतो. आजही आम्ही एक विषय घेऊन आलेलो आहोत. वसई तालुक्यामध्ये तलाट्यांची मुजोरगिरी चालू आहे. आत्ताच तुम्ही एक विषय बघितला असेल की एका तलाट्याने एक महिलेवरती विनयभंग केला व त्यासाठी वसईमध्ये आंदोलने झाली. तसाच प्रकार गाव मोजे तुळी सर्वे नंबर एकोणतीस ड मध्ये कादरभाई चाळीमध्ये वारंवार तक्रार करतोय तो घरमालक शाबीर शेख याच्या जागेवरती भाडे करून हा निर्मळा हडळ हे लोक अतिक्रमण करतायत जबरदस्ती व त्याची वारंवार तक्रार तहसीलदार कार्यालय व तलाठी कार्यालयात करतायत, तरी देखील ते लोक त्याच्यावरती कारवाई करत नाही आहे. उलटा ते लोक जे शाबीर शेख आहेत त्यालाच त्यांनीच पैसे घेतलेले आहेत त्याच्यावरती त्यालाच दमदाटी वगैरे करतायत. असा सगळा प्रकार चालू आहे. काल रात्री शाबीर शेख यांनी तलाठी विशाल शिंदे यांना फोन करून सांगितलं की इथे शनिवार, रविवार, सोमवार या तीन दिवसाचा फायदा घेऊन हे लोक बांधकाम करतायत. तर ते तो सं ते सांगतात की तुम्ही त्या जागेची व्हिडिओ पाठवा, नाही तर मला व्हिडिओ कॉल करा. म्हणजे ते लोक जागेवर येऊन बघण्यासाठी देखील तयार नाहीत व त्यांनी रातोरात पूर्णपणे ते अनधिकृत बांधकाम उभं केलेलं आहे. तर आता वसईमध्ये तलाठी विशाल शिंदे, मंडळाधिकारी अभिजित बगाडे या दोघांच्या वरती देखील कारवाई व्हावी यासाठी आंदोलने होणार आहेत. तरी देखील तहसील कार्यालय सुधारणार नाही. वारंवार त्यांच्यावरती वार होत आहेत व त्यांचे प्रत्येक प्रकरण समोर येत आहेत, तरी देखील त्या लोकांना त्या गोष्टीची कोणतीही लाज राहिलेली नाही. तसाच एक प्रकार भुईगावचे तलाठी यांनी स्वतःच्या मुलाच्या नावावरती पाच गुंठा जागा केलेली आहे व सातबारामध्ये स्वतःच्या मुलाचं नाव चढवलेलं आहे. हे प्रकरणही वसईमध्ये सामाजिक कार्यकर्ते हे लवकरच तोही देखील उघड करणार आहेत. असे अनेक प्रकार आहेत तलाट्यांच्या विषयी. सातबाऱ्यावरती नावं चढवणे, फेरफारामध्ये पैसे घेणे, ज्या फेरफारांचे पैसे नाही भेटणार ते फेरफार प्रलंबित ठेवणे, असे अनेक प्रकार वसई कार्यालय तहसील कार्यालयामध्ये चाललेले आहेत व त्यावरती वारंवार तक्रार करून देखील कोणतीही कारवाई होत नाही. लवकरच हे सगळे विषयांविषयी कलेक्टरांकडे एक मीटिंग घेतली जाईल व तिथे देखील आंदोलन केले जाईल, या गोष्टीची दक्षता आहे.